त्याच्या पलीकडे जे आहे तो पूर्ण pakistan आहे. या माळूच्या वरनं आपल्याला बघता येईल की pakistan मेला का जगला, तिकडे कसं काय ते pakistanचं काय चाललं ते आपल्याला बघता येईल. या ठिकाणी कित्येक लोकांनी स्वतःला मातीत गाडून घेतलेला आहे. कित्येकांनी हा टिळा, या मातीचा टिळा, हा जो टिळा आहे ह्यो आमच्यासाठी सोनं आहे, सोनं. याचा टिळा जो माती लावलेला आहे. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. माझ्या मागे तुम्ही बघताय तो आपल्या भारत मातेचा झेंडा आहे. त्याच्या मागे आपली बॉर्डर लाईन आहे. अर्थात काय तर मी आता बॉर्डरवर आहे भारत pakistanच्या. त्याच्या मागे तुम्हाला दिसतंय एक पिरामिड सारखं पांढरं पांढरं एक आपल्याला खून दिसतेय, ती म्हणजे काय, त्याला म्हणतात झिरो लाईन. त्याच्या पलीकडे जे आहे तो पूर्ण pakistan आहे. आपला भारत विनाकारण कोणाच्या वाटेला जात नाही आणि कोणी वाटेला गेलं तर त्याचे वाटेवर जाऊन वाटमारी केल्याशिवाय माघारी येत नाही. हा आपला इतिहास आहे, कारण की आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत. आणि म्हणून आपले जे पिरामिड आहे, झिरो लाईन आहे, त्याच्या अलीकडं आपली बॉर्डर लाईन आपण ठेवलेली आहे. आता आम्ही मागच्या वेळेस जेव्हा आलो होतो त्यावेळेस इथले जे BSF चे जवान होते ते आम्हाला आतपर्यंत सोडत होते, बट आता ऑपरेशन सिंदूर आणि यासारख्या घटना घडायला लागल्यात, त्याच्यामुळं आम्हाला आतमध्ये जाऊ दिलं नाही. त्यानंतर इकडे हा एक माळूचा गेलेला आहे, जेणेकरून या माळूच्या वरनं आपल्याला बघता येईल की pakistan मेला का जगला, तिकडे कसं काय ते pakistanचं काय चाललं ते आपल्याला बघता येईल. त्याकरता बरीचशी मंडळी वरती जात आहे. त्या ठिकाणी आपल्या भारत मातेचा झेंडा परत आपल्याला दिसतो आहे. खऱ्या अर्थानं हा देश शेतकऱ्यांचा आहे आणि जवानांचा आहे. आणि त्यात अजून एक महत्वाचा योग म्हणजे काय की आपला जो जवान आहे तो शेतकऱ्याचाच मुलगा आहे. म्हणजे आपला बाप हा या देशाच्या पोटाची खळगी भागवतो, तर आपला जवान जो भाऊ आहे तो या देशाची संरक्षण करतो. आणि म्हणून लाल बहादूर शास्त्री असं म्हणाले होते, बाह्य अंतर्गत सुरक्षा देणारा जवान आणि पोटाची खळगी भरणारा किसान हे जर कोलमडून पडले तर या देशावर गुलामगिरीची पहाट उगवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून त्यांनी नारा दिला होता, जय जवान जय किसान. खऱ्या अर्थानं आपला शेतकरी बाप उन्हातानामध्ये शेतात राबतो, म्हणून या देशातली जनता पोटाला पोटभर खाते आणि आपला भाऊ या ठिकाणी रात्रंदिवस डोळ्यात तेल घालून गस्त देतो, म्हणून खऱ्या अर्थानं आपला देश हा सुरक्षित आहे, आपण शांतपणे झोप घेऊ शकतो. म्हणून या जवानांप्रती आपली कृतज्ञता असली पाहिजे. त्यांचे आपल्यावर उपकार आहेत, ते स्वतःची हयात घालून या देशाला आणि आपल्या पिढीला वाचवायचं काम करत असतात. त्याच्यामुळे त्यांच्याविषयी आपण आदरभाव ठेवला पाहिजे. कुठल्याही जवानाविषयी आणि कुठल्याही किसानाविषयी आपल्याकडनं अनुद्गार निघलेले पाहिजे, त्याचा अपमान झाला पाहिजे नाही, याची काळजी आपण घेतली पाहिजे. आणि ती काळजी प्रत्येक भारतीयानं या ठिकाणी वाहण्याची गरज आहे. या ठिकाणी कित्येक लोकांनी स्वतःला मातीत गाडून घेतलेला आहे, कित्येकांनी हा टिळा, या मातीचा टिळा, हा जो टिळा आहे ह्यो आमच्यासाठी सोनं आहे, सोनं. याचा टिळा जो माती लावलेला आहे ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. याच्यापेक्षा मोठा देव नाही. भारत ही माता आहे आणि माता ही सगळ्यात मोठी आमची त्या ठिकाणी शक्ती आहे. इथे जे तनोट देवस्थान आहे, त्या तनोट देवस्थानच्या त्या ठिकाणचा सगळा इतिहास आम्ही बघितला. आणि मी महाराष्ट्रातनं मध्य प्रदेश, मध्य प्रदेशमधनं चित्तोडगड राजस्थान, तिथनं jaisalmer आणि jaisalmer होते हुए अभी तनोट, तनोट से भारत पाक की बॉर्डर है और यहाँ पे आए.
दिल को सुकून मिला और हमारे वीर बहादुर जवान कैसे हमारी रखवाली करते हैं यहाँ पे, तो ये देखने को मिला. आपको भी मैं रिक्वेस्ट करता हूँ कि एक बार अवश्य आइए और अपनी भारत माता की सेवा में खुद को भी झोंक दीजिए. जय जवान, जय किसान.